Armori तालुक्यातील vanki गाव बनला नकली सुगंधित तंबाखूचा अड्डा, नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण होण्याची शक्यता. संपूर्ण राज्यात sugandhit तंबाखूवर बंदी असताना सुद्धा gadchiroli त खुलेआम नकली तंबाखूची वाहतूक सुरू आहे. निवडणुकीच्या काळात पोलिसांच्या नाकेबंदीमुळे sugandhit tambakhu जिल्ह्यात वाहतूक करता येत नसल्याने tambakhu तस्कर आता नवीन शक्कल लढवीत जिल्ह्यातच नकली tambakhu तयार करीत असल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी gadchiroli जिल्ह्यात छत्तीसगड आणि तेलंगणा राज्यातून sugandhit तंबाखूचा पुरवठा करण्यात येत होता. मात्र निवडणुकीच्या दरम्यान पोलिसांनी जिल्ह्याच्या विविध ठिकाणी मोठ्या प्रमाणात नाकेबंदी करून वाहनांची तपासणी करीत होते. त्यामुळे tambakhu तस्करांना जिल्ह्यात तस्करी करणे अवघड झाले होते. armori तालुक्यातील vairagad येथील tambakhu तस्कर नवीन शक्कल लढवीत चक्क नकली tambakhu तयार करण्याचा अड्डा सुरू केला आहे. vairagad लगत असलेल्या vanki गावात नकली tambakhu तयार करून जिल्ह्यात खुलेआम पुरवठा करीत असल्याची माहिती न्यूज हलचलला मिळाली आहे. vairagad येथे पोलीस स्टेशन नसल्याची संधी साधून वैरागडातील एक तस्कर लगतच्या vanki गावात नकली sugandhit तंबाखूचा karkhana तयार केला आहे. विशेष म्हणजे sugandhit tambakhu तयार करताना विषारी मिश्रणाचा वापर केला जात आहे. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. जिल्ह्यातील पानठेले धारकांना हा tambakhu तात्काळ उपलब्ध होत असून त्याची किंमतही ओरिजिनलपेक्षा कमी असल्याने जिल्ह्यात याची मोठ्या प्रमाणात मागणी होत आहे. मात्र या काळ्या बाजारामुळे जिल्ह्यातील सामान्य नागरिकांचे जीव धोक्यात आले आहे. याकडे मात्र पोलीस आणि अन्न व औषधी प्रशासन विभागाने दुर्लक्ष केले आहे. नागरिकांच्या जीवाशी खेळणारा vairagad येथील अट्टल sugandhit tambakhu तस्कराला हद्दपार करून त्याच्यावर कडक कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. Bureau report, news Halchal, Gadchiroli.